सालाबादप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावरती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने श्री अंबेमा चैत्र नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या चैत्र नवरात्री उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गर्जा महाराष्ट्र माझा आपली मराठी परंपरा या गाण्यांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहामध्ये सुरात सूर मिसळत ही गाणी गायली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. तसेच महाप्रसादाचा व महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, ग्रामीण जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, परिवहन समिती माजी सभापती शिवसेना सचिव विलास जोशी, परिवहन सदस्य जयप्रकाश कोटवानी, राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी व इतर मान्यवर पदाधिकारी येथे उपस्थित होते.
धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानाच्या वतीने हा नऊ दिवस चैत्र नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी या मैदानात साजरा केला जातो आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी अडीच वर्षाच्या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एक अत्यंत मोलाचं गोरगरिबांची सेवा होईल, सतत शेतकरी असतील, कर्मचारी असतील, सर्व मध्यमवर्गीय असतील, सगळ्यांची सेवा होईल, सगळ्यांना समाधान होईल अशा रीतीने कार्य केलं. आणि मुख्य म्हणजे लाडक्या बहिणींचा भाऊ इतकं मोठं पद त्यांना मिळालं. लक्षावधी नाही तर करोडो लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय, चैत्र नवरात्रोत्सवाचा. शारदीय नवरात्र उत्सव टेंभी नाक्याला इतक्याच छान आणि पवित्र वातावरणात साजरं केलं जातं. या ठिकाणी नऊ दिवस हा उत्सव असतो. तुम्ही बघितलं असेल, बाहेर सकाळी साडेआठ नऊ पासून जी पूजा चालू होते ती जवळजवळ साडे अकरापर्यंत चालू असतं.
नुसतं श्लोक नाही तर गद्य आणि पद्य दोन्हीच्या ह्याच्यामध्ये ते पूजा करतात आणि त्यामुळे ती पूजा अत्यंत मोहक आणि श्रवणीय अशी होते. पाठक गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व या ठिकाणी सप्तशतीचा पाठ आणि सहस्रचंडी यज्ञ फार हे अतिशय क्वचित असं बघायला मिळतं. असं हे पवित्र वातावरण या ठिकाणी आहे. आम्ही तर बाबा धन्य होतो या वातावरणामध्ये आनंद घेताना. लहान थोर सगळे इथे येतात आणि प्रत्येकाला हा आनंद उपभोगायला मिळतो. तुम्ही भंडारा बघितला असेल, किती मोठा भंडारा त्या ठिकाणी आहे. हजारो लोक त्या ठिकाणी जेवत आहेत. आता सुद्धा रांग किती मोठी आहे हे तुम्ही बघू शकतात. इतकी मोठी रांग त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेण्याकरता आहे. पूर्वी त्या अमिताभ बच्चनचा डायलॉग होता प्रसिद्ध, हम जहाँ खड़े होते वहाँ लाइन से वहाँ से लाइन शुरू होती है. इकडे वेगळं आहे, इकडे जनता की लाइन जहाँ होती है, हजारों लोग जहाँ तादादों में खड़े होते हैं, समझ लेना वहाँ एकनाथ शिंदे साहब जरूर आने वाले हैं और एकनाथ शिंदे साहब के लिए उनको मिलने के लिए ये लोग खड़े हैं.